शेतकरी मित्रांनो नमस्कार. उसा उसाची आपल्या आता दुसरी भरणी लगेच चालू आहे, मोठी भरणी. हे पहा ऊस, सगळीकडे एक सारखा ऊस आहे. हे पहा मुळे कशी आमची. शेतकरी मित्रांनो, आपण बेसल डोस कोणता टाकलेला आहे हे तुम्हाला मी आता बोर्डवर दाखवणार आहे. आपण आता बोर्डवर जाऊया. शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊसाच्या लागणीच्या मोठ्या बांधणीसाठी मी तुम्हाला बेसल डोस सांगणार आहे. बेसल डोस तीन प्रकारे शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तीन खतांमध्ये. हे पहा, तुम दहा सव्वीस सव्वीस मध्ये एक सांगतो, त्यानंतर बारा बत्तीस सोळा यामध्ये एक सांगतो, आणि त्यानंतर डी ए पी असा तिन्हीमध्ये सांगतो, कारण डी ए पी शॉर्ट असेल तर दहा सव्वीस सव्वीस तुम्ही टाकू शकताय, त्यानंतर बारा बत्तीस सोळा सोळा घेऊ शकताय. दहा सव्वीस सव्वीस आपल्याला किती पोती घ्यायचे आहेत शेतकरी मित्रांनो, तर एक एकरासाठी चार पोती घ्यायचे आहेत दहा सव्वीस सव्वीस. त्यानंतर युरिया दोन बॅग घ्यायचे आहेत. हा बेसल डोस आहे ऊसाच्या मोठ्या बांधणीसाठी. त्यानंतर बारा बत्तीस सोळामध्ये बारा बत्तीस सोळा तीन बॅग घ्यायचे आहेत. या तिन्हीमधून एकच कोणतं तरी तुम्ही कॉम्बिनेशन घ्या. एक दहा सव्वीस सव्वीस घेणार असाल तर दहा सव्वीस सव्वीस चार बॅग, युरिया दोन बॅग. त्यानंतर बारा बत्तीस सोळा तीन बॅग, युरिया दोन bag plus muriate of potash त्या हे दोन बॅग घ्या. आणि डी ए पी घेणार असाल तर डी ए पी दोन बॅग, युरिया दोन बॅग आणि M O P muriate of potash दोन बॅग. शेतकरी मित्रांनो, बेसल डोस टाकताना फक्त एन पी केमध्ये आपण असा बेसल डोस घ्यायचा आहे. डी ए पी दोन, युरिया दोन, म्युरेट ऑफ पोटॅश दोन. जर डी ए पी शॉर्ट असेल तर तुम्ही बारा बत्तीस सोळाचा वापर करू शकताय. बारा बत्तीस सोळा तीन बॅग, युरिया दोन बॅग, म्युरेट ऑफ पोटॅश तुम्ही एक किंवा दोन बॅग घेऊ शकताय. आणि आता मातीआड जाणार आहे त्यामुळे दोन बॅग घेतला तरी पण काही हरकत नाही. आणि समजा तुमच्याकडं बारा बत्तीस सोळासुद्धा मिळालं नाही तर दहा सव्वीस सव्वीस घ्यायचं आहे. दहा सव्वीस सव्वीस चार बॅग घ्यायचे आहेत. त्यानंतर युरिया दोन बॅग घ्यायचे आहेत. बेसल डोस हा भरणीच्या आधी टाकून घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर भरणी झाल्यानंतर यामध्ये सेकंडरी आणि मायक्रोन्युट्रिएंट्स यामध्ये मिक्स करू नका शक्यतो करून. या तिन्हींसाठी भरणीनंतर कोणती खतं टाकायची आहेत तुम्हाला सांगतो मी. भरणीनंतर लगेच एक सरी आड कॉम्बो आपल्याला घ्यायचा आहे. कॉम्बो छप्पन किलोचा येते काय चोपन्न किलोचा येते, ते एक बॅग घ्यायची आहे. त्यामध्ये मॅग्नेशियम आणि मायक्रोन्यूट्रंट सगळे येतात. कॉम्बो एक बॅग घ्या. त्यानंतर हे कॉम्बो जे आहे हे एक सरी आड टाकून घ्या. समजा या सरीमध्ये तुम्ही कॉम्बो टाकला तर यामध्ये कॅल्शियम नायट्रेट घ्यायचा आहे. परत यामध्ये कॉम्बो घ्यायचा आहे. कॉम्बो कॉम्बो यामध्ये कॅल्शियम नायट्रेट आणि कॅल्शियम नायट्रेट पंचवीस के जी घ्यायचा आहे. शक्यतो करून कॅल्शियम नायट्रेट कोण घेत नाहीत शेतकरी मित्रांनो, पण शे कॅल्शियमची सुद्धा गरज असते. कॅल्शियम नायट्रेट पंचवीस किलो घेतलंच पाहिजे. कॉम्बो आणि कॅल्शियम नायट्रेट एक सरी आड घ्या. कॅल्शियम नायट्रेट आणि कॉम्बो मिक्स करू नका तुम्ही, कारण त्यांचं दोन्हींची अभिक्रिया होते, त्यामुळं क्रॉस कनेक्शन होतं आणि सोल्युशन ते फाटतं. त्यामुळं तुमच्या शेतात जाऊन ते सेपरेट पडलं तर त्याचं रिझल्ट अतिशय चांगले होतात. ह्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बेसल डोस कुणीही एकत्रित मिक्स करू नका. एन पी केसोबत सेकंडरी, त्यानंतर कॅल्शियम नायट्रेटसुद्धा कॉम्बोमध्ये मिक्स करू नका आणि रिझल्ट मला सांगा कमेंट करून. धन्यवाद.